आणि दरवेळेप्रमाणेच सगळं अरेंज केलेलं आहे, कारण इकडून तिकडं जागा करून काय फायदा नाही, म्हणून मी आहे तसंच अरेंज केलं. आणि यो कोण आहे?
It is very dangerous.
मला वाटलं कोलबी पकडले का त्याने.
Columbia is very dangerous.
कोळंबीचा प्रकार आहे काय? आणि स्पंज सुद्धा भेटलेला आहे मला इथं. बघूया, बाऊल आणि स्पंज भेटलाय. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते चॅनलमध्ये माझ्या. आता वाजले ते म्हणजे साडे दहाला दहा मिनटं आणि आज मी बरी आहे, रिपोर्ट नॉर्मल आलेत, पण पैसे गेलेत त्याचं जरा लय टेन्शन, कारण दुसऱ्या कशावर गेले असे काय नाही, पण टेस्ट करायला नुसते सात हजार रुपये. आणि मिडल क्लासवाल्यांना जरा आता जाऊ दे, झालं गेलं विसरून जायचं. आता तोंडाला थोडी चव पण आली आणि काल जरा जेवलेसुद्धा मी छान आणि छान झोप लागली. केसांना काल तेल लावलेला आणि जेवढी आता पाच सहा दिवस झाले, मला वाटतं आजचा सातवा दिवस असेल, केसच नाही धुतले मी ताप आल्यापासून. तर मग आज काल मस्त तेल लावलं केसांना रात्री आणि आज वॉश केलेत. भांडीसुद्धा घासून झाली, सकाळची झाडू मारून झालाय. गौरांश उठलाय लेट आज आणि आता लादी पुसून घेते. जेवढे दिवस मला ताप येऊन झालेत ना तेवढे दिवस म्हणजे सात दिवस लादीला सुद्धा कपडा नाही, त्याच्यामुळं मी आता लादी पुसून घेणार आहे. झाडू मारून झालाय, पटकन लादी पुसून घेते. आणि आज आहे आमच्याकडं डोशांचा बेत. आई ताईंनी डोशाचं पीठ टाकलेलं आहे, बाबांनी सांगितलं म्हणून. तर मग आज असणार आमच्या तिथं डोसे, डोसा चटणी नाश्त्याला. गौरांश उठलाय आता, त्याला थोड्या टायमात आंघोळ करते आणि मग त्यालासुद्धा नाश्ता देते डोसा चटणीचा. त्याच्या अगोदर मी पहिला लादी पुसून घेणार आहे. कपडे वगैरे तर मशीनला टाकते, जास्त काय पाण्यात जात नाही त्याच्यामुळं, पण लादी पुसणं खूप गरजेचे आहे. एवढ्या दिवस पुसले नाही त्याच्यामुळं मला आज पुसायलाच लागणार. तर थोडी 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 पुसून थोडी थोडी पुसून पुसून टाकणार. आणि पाऊस आज सकाळपासून का रात्रीपासून आहे पडतोय, पण गरमी काय गेलेली नाही. आणि एक सांगू का, मला क्लासला जायची एवढी म्हणजे उत्सुकता आहे किंवा आनंद वाटतो ना, खूपच म्हणजे खूपच एकदम नेक्स्ट लेवलला माझा आनंद असतोय क्लासला जायचा. तर चला, ये सुद्धा गेलेत कामाला, आपण आपल्या व्लॉगला सुरुवात करूया, बघूया दिवसभरात काय चांगलं नवीन होतंय ते. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि कोण नवीन असेल चॅनलवर आपल्या, त्यांनी आपल्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईकसुद्धा करा.
तर आता झालेलं आहे लादी वगैरे पुसून आणि जरा कपाटाचं वरचं आवरते, पुसून वगैरे घेते, कारण पावसाची बुरशी वगैरे पकडते त्याच्यामुळं. आणि जरा बारीक अशी झुरळसुद्धा झालेली दिसले मला, म्हणून आता ते त्या गोळ्यासुद्धा टाकते याच्यात. परत पावसाळी खूप प्रॉब्लेम येतो. वरचंच फक्त वरचाच कप्पा करते. इस्त्रीचे साड्या आता साड्या बहुतेक कमीच झाल्यात. पावसाळ्यात तर कशा लावायच्या आणि कसं पोरांना आणायला जायचं, म्हणून साड्या लावल्याच नाही. ही साडी तर एवढी मी लावले ना एवढी, आणि प्रचंड आवडते मला अजून पण, खूप लावले खूप. चला पटापट काढून घेते सगळं आणि लावून घेते.
आणि आजारातनं उठल्या उठल्या मी लागले साफसफाई करायला. मला साफसफाई करायला आवडते. कधीपासून कपाटाची साफसफाई करायची होती तर ती साफसफाई करून घेतली. मी बोललो एकच खण करेल, पण मी बहुतेक माझे हे <clears throat> दोन खण आहेत ते सुद्धा केले आणि इकडच्या कपाटातलं सुद्धा करून घेतले.
आणि दरवेळेप्रमाणेच सगळं अरेंज केलेलं आहे, कारण इकडून तिकडं जागा करून काय फायदा नाही, म्हणून मी आहे तसंच अरेंज केलं. फक्त असं परत कोण नवीन असेल आपल्या याच्यात फॅमिलीमध्ये त्यांच्यासाठी वरती सगळा पर्स वगैरे, इकडं जरा भारीतल्या साड्या, इकडं हलक्यातल्या साड्या लावलेल्या आहेत, इकडे यांच्या पॅन्टी, इकडं सगळं थोडंफार जी मी ब्लाऊज नाही वापरत ती ब्लाऊज पीस, यांचे दोन तीन टी शर्ट कामाला जायचे, इकडे यांचे नॅपकी रुमाल, इकडं माझे, इकडं ज्या साड्या आहेत त्या, इकडं माझ्या लग्नाचा शालू, ही माझ्या साखरपुड्याची सा साडी, ही गौरांचे स्कूलचे कपडे आणि थोडेसे इथं काढले टी शर्ट ते वेनसडेला घालायला. हा त्याचा बुक, गाणी वगैरे ते शिकवायचे. ही साडी आणली ती मला फॉल बसवायचे म्हणून बाहेर ठेवले अशीच. तर हे असं वरचं अरेंज केलं. इथं घड्याळ आहे माझा, इकडं कानातले वगैरे थोडे यूज करायचे डेलीचे. हे सगळं असं थोडंफार वरचा कप्पा असा साफ केलेला आहे. आणि गौरांच्या इथं कॅप आहे, ती आत्ता आणलेली, या छोटा होता तेव्हा आणलेले, या होतच नाही त्याला, त्या अशाच ठेवलेल्या आहेत. असं मी अरेंज केले. गौरांश हिंदी बोल.
बम बम बोले ना.
अभी हमारा चल रहा है. हाँ,
ची ची ची.
अभी मैं कर रहा हूँ. आ बोल. गौरांशला हिंदी नाही येत, इंग्लिश येते. इंग्लिश बोल.
हो कसा हा चल उठ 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 उठ. गौरांशने काढले क आणि नवरा सेवेसाठी हाजीर आहे. ते काय बोलतात त्याला, प्रोटीन पावडर, प्रोटीन पावडर नाही, इलेक्ट्रॉनिक पावडर.
तुला सांगितलेलं दोन पियाला, सकाळी एक संध्याकाळी एक. हे घे पिये, पकड रे. घशात धरायला लागेल वाटतं. पकड. अरे पकड पकड लवकर, मला तोंड धुवून दे, तोंड बंद आहे असं झालंय.
तर आता आम्ही <clears throat> हां आता आम्ही चाललो पी एम जी पीमध्ये, कारण मला उद्यासाठी पार्लरचं याच्यासाठी
मला ना क्लॅपिंग घ्यायची. ओ बाप्पा मला, ओ बाप्पा,
काय
पाहिलं कुठला स्पंज घ्यायचा तुला?
चला ना, तर त्यासाठी मला तो बाऊल पाहिजे आणि स्पंज सांगितलंय, तर ते आणायचं आहे.
दोन करतात ना.
ते त्यासाठी मग
आणि ना तिला अचका बघायचं
अवतार बघा याची बडबड काय चालेल अशी अशी
बघा, असं करायचं,
हम्म
स्केटिंग स्केटिंगचं सामान सांगते.
बघा बघायचं,
हा
असं करायचं, पाठी करायचं, पुढे करायचं, पाठी करायचं आणि पुढे करायचं.
त्याची थैली बघ तुम्हाला तिकडे आहे का?
थैली थैली
पिशवी, थैली, bag, carry bag.
bag, carry bag कुठे आहे? आणि मी आले एक बाऊल घेतलेला आहे. आता स्पंज बघायचं आहे मला पार्लरच्या दुकानात, बघूया कुठं भेटतंय. आणि स्पंज सुद्धा भेटलेला आहे मला इथं, बघूया बाऊल आणि स्पंज भेटलाय. आणि यो कोण आहे?
Yesus very dangerous.
मला वाटलं कोलबी पकडले का त्याने.
Colombia is very dangerous.
कोळंबीचा प्रकार आहे का का नाही?
कोलंबीचाच प्रकार आहे, याला बोलतात समुद्री झुरळ. याला काहीतरी नाव आहे ते आता माझ्या लक्षात येत नाही, पण याला समुद्री झुरळ सुद्धा बोललं जातं.
असं दाखवा, दाखवा ना असाच.
याला समुद्री झुरळ सुद्धा बोललं जातं. तू असा थंबनेल मध्ये टाक, असा माझा फोटो टाक.
मग म्हणून तर बोलताय असं राहा, असं नको.
हम्म काढ फोटो असा.
टाकलंय मी, टाकला काढला.
हम्म आणि टाक समुद्री झुरळ.
चला इकडं मी आता बनवते डोसा, पण याच्यावर आला नाही मला. आता याच्यावर काय येते बघूया.
अरे देवा, आज काही डोशाचा दिवस नाही. ओ ओ डोसा. चला तर जेवण वगैरे झालेलं आहे, भांडे घासून झालेत. आता गौरांची आंघोळ करून घेते. ब्रश तर बाहेरच आहे. गौरांची आंघोळ करून घेते कारण वाजलेत सव्वा दहा आणि त्याला झोप आले, पेंगायला लागलाय तो, त्याच्यामुळं त्याला झोपवते आणि स्पंचाने ते दाखवते. व्हिडिओमध्ये दाखवलेलं मी, दिसले की नाही. तर असा स्पंज भेटलाय आणि असा बाऊल मस्त दहा रुपयाला आणि जाड आहे, क्वालिटी छान आहे, चांगला आहे. मॅचिंग मॅचिंगच आहे थोडासा. चला, आता त्याला नेते आंघोळीला. चला आजचा व्लॉग इथंच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय कर. ए
Bye
काय आहे गौरांश?
bye bye. Dum dum Meena.